Hello, good morning everyone. कसे आहात तुम्ही सगळेजण? सो आजचा ब्लॉग स्टार्ट होतो इथून. पूजा झालेली आहे, आता वळते चहाकडे. तनु आंघोळीला गेलेली आहे, कारण तिचा आज एक्झाम आहे आणि एक्झामसाठी तिला स्कूलला जायचं आहे आज. आणि परत मग दोन दिवस सुट्टी आणि मग डायरेक्ट मंगळवारी तिला लास्ट एक्झाम असणार आहे. तर आज ती एक्झामला चालली आहे, तर फटाफट तिची तयारी करून घेते. नंतर आम्ही चहा पिणार आहे आणि त्याच्यानंतर मग सगळी घरातली कामं आपली daily routine सुरू होणार आहे. झाडाला मस्तपैकी जास्वंदीचं फूल आलेलं आहे, ते आपण गणपती बाप्पाला घालून घेऊया. एकच फूल होतं त्यामुळे गणपती बाप्पाला लावलं. काल दोन आले होते, काल स्वामींना आणि गणपती बाप्पाला लावलं होतं, तर आज एकच फूल आलं आहे. सो पूजा पण माझी चांगली झालेली आहे. सो इथे चहा रेडी आहे माझा बनवलेला, फक्त आता ओतायचा आणि चहा प्यायला बसायचा.
तर आता चालली आहे जेवणाची तयारी. तनिषा स्कूलमध्ये गेलेली आहे, एका साईडला मशीन लावलेली आहे आणि आता जेवणाची तयारी करते. आणि आज आहे फ्रायडे, तर आज घरात तुम्हाला तर माहिती आहे नॉनव्हेज बनतं. तर आज मी काय ओलं मासे वगैरे काय आणले नाही आहेत, आज सुकट बनवणार आहे. ही सुकट मला आईने दिलेली आहे माझ्या. आणि ह्या आहेत वाकट्या, हे बघा मस्त सुकवलेल्या वाकट्या आहेत या. ते आई घेऊन आलेली होती, तर बरेच दिवसापासून करायचं होतं. तर फायनली आज फ्रायडे आहे, तर मी विचार करते आज बनवून घेते. आणि थोडंसं आईला पण पाहिजे यातलं, कारण तिला या बनवायला जमत नाही, त्यामुळे मग मीच बनवून तिला थोडंसं देणार आहे टेस्ट करायला. तर चला पटापट बनवून घेऊया.
इथे पाहू शकता तुम्ही किती मस्त मटकीला मोड आलेली आहेत बघा. मी काल भिजत घातली होती आणि पाणी काढून तिला चाळणीत ठेवली तर मस्त मोड आलेत बघा. आता ही उद्यासाठी होईल मला. उद्या मस्त झणझणीत मटकीची मी उसळ बनवणार आहे. आता ही फ्रीजमध्ये ठेवते मी. आणि आता मस्तपैकी दही काढलेलं आहे. दहीची आता मी लस्सी बनवणार आहे बाबांसाठी आणि माझ्यासाठी. तर मस्त मटक्यातला दही घेतलेला आहे मी. आता ह्याच्यामध्ये साखर घालून मीठ घालून मिक्सरला लावणार आहे आणि आपली मस्त गोड लस्सी तयार होईल आता. कारण दुपारच्या वेळेला बाबांना थंड काहीतरी पियायला आवडतं, तर आज छाछ नाही आहे, तर आज मी घरातच लस्सी तयार केलेली आहे. आता ही बाबांना जाऊन देते.
आता आमच्या तक्षूचा अंघोळ झाली आहे, है ना तक्षू? नव नव झाली ना? फ्रेश वाटते ना आता? सो आता तक्षूला आंघोळ घालून घेतलेलं आहे, काम पण सगळं झालेलं आहे, फक्त लादी राहिलेली आहे. तर आज मी लादी हॉलची संध्याकाळी पुसणार आहे, कारण बाजूच्या घरामध्ये थोडं फर्निचरचं काम चाललेलं आहे. कारण कसं ते बाहेर कटिंग वगैरे करतात ना, तर सगळं ते धूळ वगैरे परत पुन्हा आतमध्ये यायची शक्यता असते. त्यामुळे मग मी संध्याकाळी हॉलची लादी पुसणार आहे. बेडरूम आणि किचन करून घेतलं. आता तक्षूला जेवायला भरवते. तर जेवायचं आता? चपाती खायची, लच्छा चपाती. तर चला आता त्याला मी भरवून घेते, कारण मग त्याचा परत थोड्या वेळाने झोपायचा वेळ होईल. तर आता त्याला भरवून घेते आणि मग त्याला झोपवते. चला.
सो तक्षू आता झोपलेला आहे आणि तो झोपला म्हणून मी आणि माझी मैत्रीण पार्लरमध्ये आलेलो आहे. बरेच दिवसापासून आम्हाला ॲब्रो करायचे होते, तर आज वेळ मिळाला तर आम्ही दोघीजणी आलेलो आहे पार्लरमध्ये आणि दोघी पण आता ॲब्रो करतो आहे. आता माझी मैत्रीण बसलेली आहे आणि माझे ॲब्रो तर झालेले आहेत. तर आज फायनली वेळ मिळाला करायला आणि माझे पण ॲब्रो करून झालेले आहेत. घरातल्या कामामुळे आपल्या स्वतःसाठी वेळ मिळत नाही, सो असा वेळ आपल्याला काढावा लागतो आणि तो आज आम्ही काढलेला आहे. तर हा आमच्या इकडचा पार्लर आहे, आयुषी पार्लर, खूप चांगला आहे.
सो आता वा- संध्याकाळचे वाजले आहेत सात. तनुसुद्धा स्कूलमधून आली आहे. तनूची स्कूल आज अ, पाचला सुटली. तर जसं मी सांगितलं, तिचं एक्झाम चालू आहेत, तर अ, लवकर सुटते ती. तर तनू आता आली आहे आणि तिचं आता काही ड्रॉइंग चाललंय, कारण तिची आता एक्झाम संपत आली आहे ना, आता फक्त एकच अ, राहिलेला आहे तिचा. कम्प्युटरचं काहीतरी आहे ना बेटा, कम्प्युटर राहिले ना तुझा? आता तिचं काहीतरी पेंटिंगचं काम चाललेलं आहे.
हॅलो, मी फोल्डर बनवणार आहे.
हा, आणि आमचा आणि आमचा तक्षू पण आता मस्तपैकी झालेला आहे. औषध पिऊन त्याला ताकद आलेली आहे. तक्षू दाखव कशी ताकद आली तुला. अशी ताकद आली ना, दाखव. अशी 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 ताकद, अशी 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 ताकद येते तुला. ओके. तर अ, संध्याकाळचे वाजलेले आहे सात. देवाची पूजा सुद्धा झालेली आहे आणि आई गेली आहे घरी, बाबा थांबलेत अजून. आणि जेवण तर माझं झालेलंच आहे. आणि आज ॲक्च्युली प्रल्हाद घरी नाही आहे, आज अ, जेवायला येणार नाही, तर फक्त आम्हीच आहेत जेवायला. तर एक्स्ट्रा काही बनवायची गरजसुद्धा नाही आहे.
मी केक पाहिजे मम्मा,
तर अ, ठीक आहे, आता झालेलं आहे सगळं काम, आता फक्त बसायचं आहे आणि तक्षूबरोबर खेळायचं आहे.
मी केक पाहिजे, मी केक पाहिजे. आया.
सो आजचा दिवस असा गेला आणि काय काय झालं हे तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मालिश करतोयस? आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर. हम्म. तर चला निघते आता मी, कारण आता बाबा पण थोड्या वेळाने निघतील. तर आता बाबांबरोबर थोडासा गप्पा गोष्टी करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय
बाय.
बाय. चला.
आम्ही जा ना यार.